आणि ते जे काही 12-13 प्रश्न आहेत ते मी आज महाराष्ट्राला सांगणार आहे.
बरोबर.
पहिला प्रश्न आहे, राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार का? दुसरा प्रश्न आहे, विलिनीकरणाचा प्रस्ताव आता कोण कोणाला देणार, आधी कोणी कोणाला दिला होता, याबद्दलचं सध्याचं स्टेटस काय? तिसरा प्रश्न आहे, उपमुख्यमंत्री पद जे अजित पवारांना मिळालं होतं ते उपमुख्यमंत्री पद आता अजित पवार गटाला देण्यास भाजपची तयारी आहे का? चौथा प्रश्न आहे की अजित पवारांकडे अर्थ व नियोजन मंत्री पद होतं, मग अजित पवारांच्या जागी जो मंत्री येईल त्यालाच हे खातं दिलं जाईल की नाही, हे खातं दुसऱ्याला कोणाला दिलं जाईल? मग तो दुसरा कोण आहे? तो भाजपला हवा असेल तो राष्ट्रवादीचाच असेल की राष्ट्रवादी स्वतःकडे ठेवेल? कारण आता मुख्यमंत्र्यांकडे हे खातं आज ना उद्या चाललं जाईल, कारण तुम्हाला माहिती आहे की आगामी राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये बजेटही मांडायचं आहे महाराष्ट्राचं 2026-27चं, आणि ते कदाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच मांडतील, कारण या आधी सुद्धा त्यांनी अर्थ खातं स्वतःकडे ठेवलं होतं तेव्हा महाराष्ट्राचं बजेट मांडलं होतं. पुन्हा पाचवा प्रश्न आहे, राज्य उत्पादन शुल्क खातं अजित पवारांकडं अतिरिक्त कार्यभार म्हणून होतं, तर हेही खातं आता देवेंद्र फडणवीसांकडे जात आहे. आणि उद्या जर का काही व्यवस्था वेगळी झाली तर राष्ट्रवादी काँग्रेसला राज्य उत्पादन शुल्क खातं भाजप सोडणार का? अजित पवार होते म्हणून सोडलं होतं. सहावा सातवा प्रश्न आहे की दोन मंत्रिपद रिकामी झाली, अजित पवारांचे एक आणि माणिकराव कोकाटेंनी राजीनामा दिला म्हणून दोन, मग तिथे कोणाकोणाची वर्णी लागू शकते? तशी तयारी आहे का भाजपची, की भाजपला असं वाटतं अजित पवारांच्या अपरोक्ष की दिलंय तेच ऑलरेडी खूप दिलेलं आहे, मग आता ही दोन्ही मंत्रिपद आमचे 132 आमदार निवडून आलेले आहेत, त्यातले अनेक जण हे आधी कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत पण ते सध्या साधे आमदार आहेत. जसं उदाहरण द्यायचं झालं तर संभाजी पाटील निलंगेकर असे कित्येक आहेत, मग तिथेच आपण त्यांनाच द्यावी का, हाही विचार आहे. म्हणून मग भाजपची भूमिका फार निर्णायक आहे प्रत्येक ठिकाणी. सरकार कसं चालवायचं, केंद्रात काय परम्युटेशन कॉम्बिनेशन ठेवायचं, एनडीए कशी वाढवायची आणि राज्यामध्ये काय करायचं आणि अजित पवारांच्या गटाचं काय करायचं. त्यानंतर राष्ट्रवादीचा जो खटला आहे तो सुप्रीम कोर्टात चाललेला आहे. तिथे सुप्रीम कोर्टामध्ये शरद पवार काय भूमिका घेत आहेत, कारण शरद पवार हे राष्ट्रवादीचे संस्थापक अध्यक्ष आहेत. भलेही आज केंद्रीय निवडणूक आयोगानं अजित पवारांकडे निर्णय दिला, पण जसा जसा वेळ जाईल तसं तसं पवारांशिवाय राष्ट्रवादी याची कल्पना ही अजित पवार गटाचे 41 आमदार जे आहेत ते करू शकतील का, आणि शरद पवारांच्या गटाचे 10 आमदार आहेत ते करू शकतील का? आणि दोन्हीकडच्या आमदारांचं एकमत झालं होतं विलिनीकरणावरती, ते विलिनीकरण आता थांबवता येईल का? आणि तिथे राष्ट्रवादीचा जो सुप्रीम कोर्टातला खटला आहे तो जर का आडवा येत असेल आणि शरद पवार जर का नडले तर हे जे आहे ना की शरद पवार सुप्रीम कोर्टात नडले तर काय? पुढे शरद पवारांच्या गटाकडं 8 खासदार आहेत लोकसभेचे आणि भाजपला ते खुणावत आहेत का? आणि त्यासाठीच त्यांनी भाजपनं अजित पवारांवर दबाव आणला की विलिनीकरण करा, जेणेकरून शरद पवार सह शरद पवारांचे 8 खासदार हे एनडीए मध्ये येतील. शरद पवार तर राज्यसभेवरती आहेत, पण 8 खासदार त्यांचे हे लोकसभेचे आहेत. तिथं 300 पर्यंत संख्याबळ जातं जर का शरद पवारांच्या गटाचे 8 खासदार एनडीए मध्ये आले तर संख्याबळ लोकसभेतलं एनडीएचं 300च्या वर जातं. पुढचा प्रश्न, सुनेत्रा पवार बारामतीची पोटनिवडणूक म्हणजेच आमदारकीची निवडणूक लढतील का? पार्थ पवार सुनेत्रा पवार यांच्या जागी राज्यसभेवर जातील का? शरद पवार सुप्रीम कोर्टात जसं मी म्हणालो कसे लढणार? लढायचं असेल तर कशा पद्धतीनं? विलिनीकरणच करायचं असेल तर मग लढणं योग्य आहे का की नाही? विलिनीकरणाच्या आधीच सुप्रीम कोर्टात काय होतंय ते बघूया. आपल्याकडे जर का पक्ष आला तर मग हा जो गट आहे त्याची बार्गेनिंग पॉवर कमी होऊन जाते, तो तसाच आपल्याकडे येईल, असा विचार शरद पवार करतायत का? पुढे विलिनीकरण होत असेल समजा दोन्ही राष्ट्रवादीचं तर जयंत पाटील मंत्री बनतील का महायुती सरकारमध्ये? आणि बनले तर अर्थनियोजन खातं त्यांना देण्यात येईल का किंवा अन्य कोणतं खातं त्यांना देण्यात येईल? पुन्हा उपमुख्यमंत्रीपदी सुनेत्रा पवार यांना भाजप बसवणार का? आणि बसवणार असेल तर काय? विलिनीकरण होत नसेल समजा दोन्ही राष्ट्रवादीचं तर मग महायुती भाजप किंवा महायुती किंवा भाजपला अजित पवारांच्या राष्ट्रवादीची गरज आहे का? हा प्रश्न फार महत्वाचा आहे. राज्यामध्ये जर का विलिनीकरण दोन्ही राष्ट्रवादीचं होत नसेल तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीची गरज आहे का? पण ज्या अर्थी आज ती जाहिरात दिलेली आहे ती यासाठीच दिलेली आहे की महायुतीमध्ये आणि एनडीए मध्ये अजित पवारांच्या माघारी सुद्धा आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसची गरज आहे, ते आमचे मित्र आहेत, ते आमच्या सोबतच राहतील, हे ठणकावून भाजपनी आज सर्व वर्तमानपत्रांमध्ये जाहिरात छापून सांगितलेलं आहे. पुढे जय पवार बारामतीची पोटनिवडणूक लढवतील का आमदारकीची? त्यांना उमेदवारी दिली जाईल का? सुनेत्रा पवार जर का उपमुख्यमंत्री होतील तर मग त्या काय विधान परिषदेवर निवडून जातील का? आणि शरद पवार एप्रिल महिन्यामध्ये त्यांची राज्यसभेची टर्म संपते आहे तर ते पुन्हा राज्यसभेवर जातील का सुनेत्रा पवारांच्या जागी? आणि सुनेत्रा पवार राज्यात येतील समजा उपमुख्यमंत्री बनल्या, त्या विधान परिषदेवर गेल्या आणि जय पवार हे पोटनिवडणूक लढले, असे परम्युटेशन कॉम्बिनेशनचे प्रश्न आहेत. पुढे प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे ही सध्या तात्पुरती सोय आहे, हे काही मास लीडर नाही, मी आधीच सांगितलं.
यांना ऍक्सेप्टन्स जे आहे आमदार, कार्यकर्ते यांच्याकडनं अजित पवारांच्या गटाचं मिळेल का? आणि म्हणून मग या दोघांचा आग्रह राहील की सुनेत्रा पवार तुम्ही लीड करा आता पक्ष, तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष बना, तुम्ही उपमुख्यमंत्री बना, की जेणेकरून आपल्या पक्षाची ताकद एनडीए मध्ये आणि महायुतीमध्ये राहील. नाही तर आम्ही तर तात्पुरती सोय आहे, आम्हाला तेवढा ऍक्सेप्टन्स आधीच शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असू दे किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असू दे, मराठ्यांचा पक्ष असं लेबल लागलेलं आहे, ते पुसता येत नाही. कितीही अजित पवारांनी दावा केला होता की फुले शाहू आंबेडकर, यशवंतराव चव्हाणांच्या विचारसरणीतला आमचा पक्ष आहे, आम्ही ओबीसींची बूज राखणारा आमचा पक्ष आहे, अगदी पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये ओबीसींना मानाची पदं दिली, तरी सुद्धा जे निवडून आलेले आमदार आहेत आणि आता जे नगरसेवक आहेत ते बहुतेक मराठाच आहेत. जी मतं मिळालेली आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि इतरत्र, ती मराठा, कुणबी, पाटील अशीच मतं मिळालेली आहेत. सांगायचं तात्पर्य काय की सुनेत्रा पवार यांना पुढं केल्याशिवाय अजित पवारांचं पक्षाचं राजकारण पुढे जात नाही. आणि म्हणूनच कदाचित नरहरी झिरवाळ असतील की जे राज्याचे अन्न व औषधी प्रशासन मंत्री आहेत, त्यांनी सरळ सरळ मागणी केली की सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पदी बसवावं, तसा प्रस्ताव भाजपला द्यावा. आणि त्याचबरोबर अजित पवार यांचे अगदी विश्वासू, मी तर त्यांना अनेक वेळा अजित पवारांचे हनुमानच म्हणतो, प्रमोद हिंदूराव, त्यांनी सुद्धा तीच री ओढली आहे की सुनेत्रा वहिनी पवार यांना आता पक्षाचं नेतृत्व द्यावं. त्या खासदार आहेत राज्यसभेवरती, अजित पवारांनी जाणीवपूर्वक त्यांना खासदार केलेला आहे, त्या पक्षाचं नेतृत्व करतील आणि पक्षाचं नेतृत्व करत असताना त्या राज्यात अजित पवारांच्या माघारी त्यांच्या जागी उपमुख्यमंत्री बनतील, तसा प्रस्ताव हा भाजपला द्यावा, भाजपशी बोलणी सुरू करावी. पुढचा प्रश्न, अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर भाजपचा पगडा राहील? त्या अर्थी भाजपनं आज पानभर जाहिरात दिली आहे. भाजपनं एक प्रकारे हे सुद्धा सांगितलंय की हा पक्ष आता आमच्या ताब्यात आहे, याची सोडवणूक भाजपपासून सहजासहजी होऊ शकत नाही, हा पक्ष आम्ही सांभाळू. मग याचा पडसाद काय उमटतील पुढे भविष्यात जर का भाजपचा पगडा राहील तर? आणि विलिनीकरण केलं तरच पवारांचा पगडा एकत्रित पक्षावर राहील आणि तो पवारांचा पक्ष राहील. पण जर का विलिनीकरण दोन्ही गटांचं झालं नाही आणि तर अजित पवारांचा गट हा भाजपला मांडलिक म्हणून राहील का, आणि त्याचं पब्लिक परसेप्शन पश्चिम महाराष्ट्र आणि इतरत्र कसं होईल, हा सुद्धा विचार फार महत्वाचा, हा प्रश्न फार महत्वाचा आहे. त्यानंतर जसं मी म्हणालो की राष्ट्रवादी काँग्रेस हा फार काळ सत्तेबाहेर राहणारा पक्ष नाही, हा सत्ता आणि प्रभाव यावरती खेळत आलेला पक्ष आहे. म्हणजे 1999 साली पक्षाची स्थापना झाली, काँग्रेसपासून वेगळं होऊन शरद पवारांनी स्थापना केली आणि 6 महिन्यात काँग्रेस बरोबर राज्यातल्या सरकारमध्ये आल्या, आघाडी सरकार 1999चं विलासराव देशमुखांच्या नेतृत्वाखाली झालं, त्यामध्ये शरद पवारांनी छगन भुजबळ यांना उपमुख्यमंत्री केलं.
पुढे 2004ला UPA मध्ये शरद पवार खुद्द केंद्रीय मंत्री बनले. सांगायचं हे आहे की सत्तेपासून शरद पवार असतील त्यांचा पक्ष असेल किंवा अजित पवार असतील त्यांचा पक्ष असेल, हे फार काळ राहू शकत नाही. म्हणून तर मग अजित पवार विरोधी पक्ष नेतेपद सोडून 2 जुलै 2023 ला भाजपच्या कुशीत जाऊन बसले किंवा महायुतीमध्ये गेले आणि उपमुख्यमंत्री बनले आणि त्यांचा गट घेऊन ते सत्तेत आले. सांगायचं हे आहे की जो एक लाईकली फॉर्म्युला दिसतोय या प्रश्नांची सगळी चिकित्सा केल्यावरती तो फार इम्पॉर्टंट आहे. पण त्याआधी जर का दोन्ही गटाचं विलिनीकरण व्हायचं असेल तर एक ब्रेकिंग न्यूज आली आणि त्यामध्ये अशी माहिती पुढे आली आणि ती दिली कोणी, तर शरद पवारांचे अत्यंत विश्वासू पुण्यातले नेते, पुण्याचे माजी महापौर अंकुश काकडे यांनी. अंकुश काकडे हे शरद पवारांसाठी खूप महत्वाचे आहेत किंवा त्यांच्यासाठी शरद पवार. त्यांनी सरळ सरळ आज प्रसारमाध्यमांना अशी माहिती दिली की अजित पवारांनीच विलिनीकरणाचा प्रस्ताव त्यांच्याकडं 2-3 वेळा दिला आणि 12 डिसेंबरला शरद पवारांच्या वाढदिवशी विलिनीकरणासंदर्भात काय झालं माहिती नाही, पण होऊ शकलं नाही. आता ही जी ब्रेकिंग न्यूज आहे या निमित्तानं ती आजच बाहेर आली आहे. तेव्हा विलिनीकरणाचं काय, हाच मुद्दा आता पुढचा चर्चेचा आहे. आणि भाजपची जी निर्णायक भूमिका असणार आहे विलिनीकरणाला घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या, ती काय असणार आहे? भाजपनं फक्त पानभर जाहिरात दिलेली आहे. ते संकेत मूळ राष्ट्रवादी पक्ष जो अजित पवारांकडे आहे तोच पक्ष आमच्या सोबत राहील याचे आहेत की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण झाल्यावर दोन्ही पक्ष आमच्याकडे येत आहेत याचे संकेत आहेत.